नमस्कार मंडळी, डॉक्टर निलेश साबळे हा झी मराठीवरील चला हवा येऊ द्या या कार्यक्रमामुळे घराघरात लोकप्रिय झाला. जवळपास दहा वर्ष या कार्यक्रमाने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. दोन हजार चोवीस रोजी या कार्यक्रमाने प्रेक्षकांचा निरोप घेतला. आता या कार्यक्रमाचं नवं पर्व लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते. परंतु या कार्यक्रमाचे कर्ते धर्ते, लेखक, दिग्दर्शक आणि सूत्रसंचालक डॉक्टर निलेश साबळे मात्र या कार्यक्रमात नसणार आहेत. यामुळे सध्या चला हवा येऊ द्या या कार्यक्रमासोबतच निलेश साबळे यांची सुद्धा चर्चा रंगली आहे. पण आता निलेश साबळे याची पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर एंट्री होत आहे. परंतु झी मराठीवर नव्हे तर स्टार प्रवाहावर निलेश साबळेची एंट्री होत आहे. तर निलेश साबळे हा स्टार प्रवाहावरील शिट्टी वाजली रे या कार्यक्रमात एंट्री घेत आहे. शिट्टी वाजली रे या कार्यक्रमात विविध मराठी सेलिब्रिटी जेवण बनवून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अभिनेता अमेय वाघ करताना दिसतोय. हा कार्यक्रम आता अंतिम टप्प्यात आला असून या कार्यक्रमाच्या शेवटच्या भागामध्ये अभिनेता सिद्धार्थ जाधव याच्यासोबत डॉक्टर निलेश साबळे हा सुद्धा उपस्थित राहणार आहे. त्यामुळे निलेश साबळे याची स्टार प्रवाहावर एंट्री झाली असं सांगायला हरकत नाही. दरम्यान सिद्धार्थ जाधव याचा आता हो दे धिंगाणा सीझन चार हा कार्यक्रम लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. शिट्टी वाजली रे या कार्यक्रमाच्या जागेवरती आता हो दे धिंगाणा सीझन चार हा कार्यक्रम प्रसारित केला जाणार आहे. हो दे धिंगाणा या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सिद्धार्थ जाधव करतो. आता त्याच्यासोबत डॉक्टर निलेश साबळे सुद्धा असणार का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तर आता डॉक्टर निलेश साबळे हा सिद्धार्थ जाधवच्या आता हो दे धिंगाणा सीझन चार मध्ये दिसेल का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. दरम्यान निलेश साबळेची स्टार प्रवाहावर दमदार एंट्री झाली याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.